जरांगेंच्या वकिलानं काही मागणी केलेली होती, आम्हाला आंदोलनाची जागा बदलून द्या, स्टेडियममध्ये आंदोलन करण्याची परवानगी द्या, अशी मागणी जरांगेंच्या वकिलानं कोर्टामध्ये केलेली होती. मात्र यावर हायकोर्टानं मात्र दोन्ही स्टेडियम ऐतिहासिक ठिकाणं असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आता आपल्याशी जोडल्या गेल्यात. वैदेही, आंदोलकांची संख्या वाढतच चालली आहे आणि हायकोर्टानं आता काय निर्णय दिलेला आहे, काय सांगाल?
नक्कीच आपण बघतोय की आता आंदोलकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यातच जरांगे पाटील यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे की पुढच्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते पुन्हा मुंबईकडे रवाना होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या संदर्भातली एक चिंता जी आहे ती हायकोर्टानं व्यक्त केलेली आहे. आधीच मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये अतिशय दयनीय अशी परिस्थिती असल्याचं हायकोर्टाचं म्हणणं आहे. त्यातच आता मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीनं आंदोलक वाढतायत त्यामुळे ब्रेबॉर्न स्टेडियम किंवा वानखेडे स्टेडियम द्यावं अशी मागणी देखील आता सध्या आंदोलकांकडून केली जाते. यावर कोर्टानं एक मत व्यक्त केलेलं आहे की आधीच रस्त्यावर तुम्ही क्रिकेट आणि खो खो खेळता, जर तुम्हाला स्टेडियम दिली तर स्टेडियमवर जाऊन खेळाल, त्यामुळे आता हे सगळं कुठेतरी थांबणं गरजेचं आहे अशी चिंता जी आहे ती सध्या हायकोर्टानं व्यक्त केलेली आहे. आणि अवघ्या काही वेळेतच हायकोर्ट आपला निर्णय देणार आहे. या निर्णयावर सध्या काम चालू असल्याचं माहिती मिळते. ही ऑर्डर आजच येणार आहे, कारण ही परिस्थिती जी आहे ती हाताबाहेर जायच्या अगोदरच या परिस्थितीला आवरणं गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीनं मत जे आहे ते सध्या हायकोर्टचं व्यक्त होताना बघायला मिळतंय. मी आता सध्या हायकोर्ट परिसरामध्ये आहे. माझ्या मागे याच हायकोर्टमध्ये खरं तर हा निर्णय काही वेळेतच येणार आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत ते या हायकोर्टच्या बाहेर जमलेले पाहायला मिळतात. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात हे आंदोलक सध्या हायकोर्टच्या बाहेर या ठिकाणी जमलेले बघायला मिळत आहेत. काही मुख्य आंदोलक जे आहेत ते त्यांना या ठिकाणून जाण्यासंदर्भात सांगत आहेत, मात्र तरी देखील हे आंदोलक या ठिकाणून हटत नाही आहेत, कारण अर्थात महत्त्वाचा निर्णय अवघ्या काही वेळेमध्येच येणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता हे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी जमायला तर सुरुवात झालेली आहे, मात्र काही वेळेने काही काही वेळेने पुन्हा फिरून याच ठिकाणी येऊन जमताना बघायला मिळतात. दुसरीकडे जर आपण बघितलं तर हायकोर्टामध्ये मोठ्या प्रमाणात खरं तर सुनावणी चालू असल्याचं देखील या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच्यामुळे आज निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. मुंबई गेल्या चार दिवसापासून जी परिस्थिती आहे ती आता आवरायला हवी, या संदर्भातलं एक मत हायकोर्टानं व्यक्त केलेलं होतं आणि काही वेळेतच या संदर्भातला निर्णय देखील अपेक्षित आहे.
खरं बघायला गेलात तर सदावर्तेंनी एकामागोमाग एक असे बरेच आरोप या आंदोलनाविषयी केलेले आहेत आणि आता एक नुकतीच माहिती मिळाली की त्यांनी एक आरोप केलाय की आंदोलकांकडे दारूच्या बाटल्या देखील आहेत. सध्या आता सदावर्तेंनी आणखीन कोणकोणते आरोप केलेले आहेत?
नक्कीच आपण बघतोय की खरं तर सदावर्ते यांनी अनेक महत्त्वाचे आरोप केलेले आहेत. सगळ्यात प्रथम जे आरोप केलेले होते ते म्हणजे अटी आणि नियमांना धरून, कारण ज्या पद्धतीचं हे आंदोलन करण्यात आलं त्यावेळेस अटी आणि नियम हे महत्त्वाचे होते, कारण जवळपास चौदा नियम जे आहेत ते त्या ठिकाणी लागू करण्यात आले होते आणि या नियम मान्य केल्यानंतर त्याचं हमीपत्र जरांगे पाटील यांनी दिलं होतं. मात्र हे नियम पाळले गेलेले नाहीत आणि ते खास करून अधोरेखित देखील केलेले आहेत. सदावर्ते यांनी आपली बाजू मांडताना त्या ठिकाणी कोर्टामध्ये काही छायाचित्र आणि व्हिडिओ देखील दिलेले होते आणि या व्हिडिओच्या माध्यमातून देखील महत्त्वाच्या अनेक गोष्टींचा खुलासा त्यांनी केलेला आहे. यासोबत त्यांनी हाही आरोप केलेला आहे की जे आंदोलक मुंबईमध्ये धुडगूस घालतात ते हे दारू प्यायलेले आहेत, त्यांच्याकडे काही दारूच्या बाटल्या आहेत, असा आरोप देखील या ठिकाणी सदावर्ते.
नक्कीच वैदेही, तुमच्याकडे आम्ही पुन्हा येणार आहोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.